नमस्कार, Ujwala's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे एकदम खुसखुशीत किंवा खस्ता असे मिनी समोसे. एकदम सोपी रेसिपी आहे, ती तुमच्यासोबत शेअर केली आहे, त्यामुळे ती शेवटपर्यंत नक्की बघा. तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनही प्रेस करा. तर सुरुवातीला इथे मी तीन मोठे बटाटे घेतले आहेत. वजनामध्ये म्हणाल तर साधारणतः अर्धा किलो बटाटे इथे घेतले आहेत. तर आता कुकरमध्ये घालून तीन किंवा चार शिट्ट्या काढून घेऊयात. तर एका बाजूला कुकर होईपर्यंत दुसरीकडे समोसे बनवण्यासाठी पीठ भिजवून घेऊयात. त्यासाठी एका पीठ भिजवण्याच्या भांड्यात दोन कप इतका मैदा घेतला आहे. तर वजनामध्ये अडीचशे ग्रॅम इतका मैदा मी घेतला आहे. त्यानंतर अर्धा चमचा मीठ घातला आहे. त्याचबरोबर दोन मोठे चमचे तेल घातले. तेल गरम करून नाही घातले, साधंच तेल यामध्ये मी घातलं आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा ओवा थोडासा क्रश करून घातला आहे. तर आता काय करायचं आहे, आपण जे तेल घातलं आहे ते पिठाला चांगलं चोळून चोळून घ्यायचे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पिठाचा असा मुटका व्हायला हवा. यामुळे समोसे जे आहेत ते मस्त खुसखुशीत बाहेर जसे मिळतात अगदी तसेच बनवून तयार होतात. तर आता थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचे. खूप जास्त सैलसर असं पीठ नाही मळायचे, घट्टसर असं पीठ भिजवणार आहोत, त्यामुळे थोडं थोडं करूनच पाणी पिठामध्ये घालायचे. एक कप पाणी घेतलं होतं, त्यापैकी मला अर्धाच कप पाणी लागलं आहे. पीठ भिजवण्यासाठी थोडंसं दाबून दाबून पीठ मळून घ्यायचे. जसं आपण करंजीसाठी पीठ मळून घेतो अगदी तसंच घट्टसर पीठ मळून घ्यायचे. तर साधारणतः तीन चार मिनिटं पीठ चांगलं मळून झाल्यावर यावर झाकून दहा ते पंधरा मिनिटांसाठी याला रेस्ट देऊयात. तोपर्यंत वेळ वाया न घालवता याचा मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचा अख्खे धणे घातलेत, त्याचबरोबर एक चमचा जिरे, एक चमचा बडीशेप आणि दोन ते तीन तिखटवाली हिरवी मिरची घातली आहे. तिखटाचे प्रमाण हे आवडीप्रमाणे कमी अधिक सुद्धा करू शकता. तर आता मिक्सरला चालू बंद चालू बंद करत बारीक न वाटता जाडसर वाटून घ्यायचे. पुढची प्रोसेस करण्यासाठी गॅसवर एक कढई ठेवली आहे. त्यामध्ये एक ते दोन चमचे फक्त तेल घालायचे. स्टफिंग बनवतोय तर त्यासाठी जास्त तेल नाही लागत. तर तेल थोडंसं तापलं आहे. आता यामध्ये मिक्सरमध्ये तयार करून घेतलेला मसाला सगळा घालायचा आहे. त्यानंतर एक मिनिटभर लो फ्लेमवर परतून घ्यायचे, जेणेकरून याचा कच्चेपणा निघून जाईल.
तर आता यामध्ये एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट घातली आहे. त्याचबरोबर यामध्ये काही मसाले घालायचे. तर सुरुवातीला अर्धा चमचा लाल तिखट घातले, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि मग एक चमचा आमचूर पावडर घातली. आमचूर पावडर नसेल तर त्याऐवजी पर्याय म्हणून तुम्ही एक चमचा चाट मसाला किंवा दोन चमचे लिंबाचा रस सुद्धा घालू शकता. सगळे मसाले अर्धा मिनिट परतून झाले की यामध्ये अर्धी वाटी फ्रेश मटार घातला आहे. सध्या मटारचा सीझन आहे तर सहज मटार कुठेही उपलब्ध होतो. मटार घालून सगळं एकजीव करून एक चमचाभर मीठ घातले. तुम्ही तुमच्या अंदाजे सुद्धा मीठ घालू शकता. त्यानंतर मग यावर थोडासा पाण्याचा हपका मारायचा आहे, कारण आपण ताज्या मटारचा वापर केला आहे. त्यामुळे चार ते पाच मिनिटं झाकण ठेवून लो फ्लेमवर याला थोडासा शिजवून घ्यायचा आहे. साधारणतः एक पाच मिनिटांनी झाकण काढून एकदा सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचंय. त्यानंतर हातानेच मटार चेपून बघायचा आहे. तर बघू शकता मटार व्यवस्थित शिजला आहे. तर आता आपण जे बटाटे उकडून घेतले होते त्याचे बारीक तुकडे करून यामध्ये घालायचेत. सगळा बटाटा घातला की शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. घातलेले सगळे जिन्नस हे गॅसची फ्लेम लो करूनच मिक्स करून घ्यायचे, म्हणजे मग मसाले, मटार आणि बटाटा हे व्यवस्थित एकजीव होतील. तर आपलं समोसे बनवण्याचं स्टफिंग जे आहे ते तयार झालं आहे. तर काढून थोडंसं थंड करून समोसे शेप करायला घेऊयात. तर आता आपण जे पीठ भिजत ठेवलं होतं ते पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घ्यायचे. मळून झाल्यावर जेवढा आपण पुरी बनवण्यासाठी पिठाचा गोळा घेतो तेवढ्याच आकाराचे गोळे तयार करून एका बाजूला झाकून ठेवायचे, नाहीतर मग ते सुकून जातात. तर आता त्यातलाच एक पिठाचा गोळा घेऊन गरजेपुरतं थोडंसं कोरडं पीठ लावून एकसारखं सगळ्या बाजूने लाटून घ्यायचे. खूप जास्त जाड किंवा एकदम पातळ पण नाही लाटायचे, मध्यम लाटून घ्यायचे. तर याची थिकनेस तुम्ही बघू शकता. लाटून झालेला आहे. तर आता एका सुरीच्या साहाय्याने याला मधोमध कट करून याचे दोन भाग करून घ्यायचे. त्यानंतर यातला अर्धा भाग घेऊन व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पहिल्या दोन बोटांच्या साहाय्याने एक टोक वर उचलून रोल करत एक कोन तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्या कडा ज्या आहेत त्याला पाण्याचं बोट लावून व्यवस्थित दाबून घ्यायचे आहेत, म्हणजे मग तेलामध्ये समोसा सुटणार नाही. तर आता यामध्ये आपण जे स्टफिंग तयार केलं आहे ते एक ते दीड चमचे यामध्ये भरून समोसा पूर्णपणे बंद करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता एक समोसा बनवून तयार झालेला आहे. एक समोसा तयार करून झाला की दुसरा तयार होईपर्यंत झाकून ठेवायचे. अशाच पद्धतीने मी दुसरा समोसा सुद्धा तयार करून दाखवला आहे. तर या अगोदर मी मटार कचोरी, मटार पराठा, मटार रोल अशा मटारच्या भरपूर रेसिपीज बनवत असते, पण असा मटार बटाटा घालून समोसा मी पहिल्यांदाच बनवला आहे. तोही एकदम परफेक्ट असा बनवून तयार झाला आहे. तर तुम्ही बघू शकता.
तर सगळे समोसे इथे मी तयार करून घेतलेत. तर आता तळून घेऊयात. तर त्यासाठी एका जाडसर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तेल खूप जास्त कडकडीत असं गरम नसावं. तर हे चेक करण्यासाठी एक छोटासा पिठाचा गोळा टाकून बघायचा आहे. त्याला हलकेसे बबल्स यायला पाहिजेत. तर अशा पद्धतीचं तेल गरम लागणार आहे समोसे तळण्यासाठी. तर आता एक एक समोसा तेलामध्ये सोडून लो फ्लेमवर तळून घेणार आहोत. समोसे तेलामध्ये सोडले की मग यावर तेल सोडत राहायचे, म्हणजे मग सगळ्या बाजूने एकसारखे समोसे तळले जातात. थोडेसे वर आले की मग याला पलटी करून घ्यायचे. तर बघू शकता हळूहळू याला हलकासा तांबूस रंग यायला सुरुवात झालेली आहे. गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. एकदम आरामात घाई गडबड न करता समोसे तळून घ्यायचेत. तळून झाल्यावर एका झारीच्या साहाय्याने मी काढून घेतलेत. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा रंग आलेला आहे समोस्यांना. तर उरलेले समोसे सुद्धा अशाच पद्धतीने तळून घेणार आहे. असे मिनी समोसे तुम्ही चिंच गुळाची चटणी किंवा हिरवी चटणी यासोबत सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतात. एक समोसा मोडून दाखवल्यावर तुम्ही याच्या आवाजावरून अंदाज लावू शकता एकदम खस्ता किंवा खुसखुशीत झालेत, अजिबात कुठेही कडक झाले नाहीयेत. तर तुम्ही सुद्धा एकदा करून बघा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत उज्ज्वलाच किचनला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.